महत्त्वाचं म्हणजे आता आपण जे उन्हाळ्यात लागवड करत असतो, उन्हाळ्यात तर आपल्याला पाण्याचं प्रमाण हे आपल्याला महत्त्वाचं आहे. पाणी कमी पाण्यामध्ये आपण शेती करत असतो, अशा वेळेला उन्हाळ्यातली जी लागवड आहे ती पाण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जेव्हा कुठंच पीक नसेल, तिथं आपल्या रानात पीक असेल तर रसशोषण करणाऱ्या किडींना एक मोठं हे मिळतंय, आमंत्रण देतोय आपण की बाबा माझ्या रानात या तुम्ही, जर तिथं हे नसेल तर. तसेच जेव्हा कुठलं बी आपण जे बिना मल्चिंगची लागवड करतो तेव्हा ती रोगास बळी पडायला चालू होते, म्हणून हे मल्चिंगचा वापर केला पाहिजे, महत्त्वाची गोष्ट आहे. मल्चिंगचा वापर करताना प्लॅस्टिकचं जे मल्चिंग आहे ते साधारणतः 50 मायक्रॉन जाडीचे घ्यावं. साधंसुद्धा घेतलं तर ते काय होतं, बऱ्याच वेळा ते टिकत नाही, 2 वेळा 3 वेळा, 2 महिन्यात 3 महिन्यात तेच खराब व्हायला चालू होतं, कारण ऊन भयानक आहे आपल्या भागामध्ये. आजच्या घडीला आज 40, 41, 42 पर्यंत तापमान गेलेलं आहे आणि आपण मे महिन्यात तर आपल्याला जवळजवळ 45 पर्यंत तापमान जाण्याची शक्यता होते. 45, 48 देखील तापमान जातं. नागपूर भागामध्ये तर 48 प्रमाण जे मिरचीचा एरिया आहे नागपूर भागातला, तिथं 48 डिग्री तापमानापर्यंत देखील आपल्याला आता पीक सहन करतं. अशा वेळेला मल्चिंगचा वापर खूप फायदेशीर आहे. त्यामुळे जाड मल्चिंग जर वापरलं 50 मायक्रॉनचं तर ते खराब होत नाही, उन्हाचा त्याला त्रास होत नाही. चंदेरी आणि आपला काळं अशा रंगाचं जर आपण वापरलं तर नक्कीच फायदा होईल. साधारणतः काळा भाग जो आहे तो जमिनीकडे करा आणि जो चंदेरी भाग आहे तो तुमचा प्रकाशाकडे करा, म्हणजे जमिनी बाहेर करा आकाशाकडे. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर नक्कीच ह्या काळ्या मल्चिंगनं आपल्याला नक्की फायदा होतो. आता या फायद्यामध्ये महत्त्वाचा फायदा आहे तो तण नियंत्रण. आपण जे लावलेलं आहे ते तणाचं जिथं पाणी चालू केलं की तण वाढायला चालू होतं पिकासोबत, त्यामुळं तण वाढून न देणं हे आपल्याला ह्या मल्चिंगमुळे फायदा होतो. तसेच मगाशी मी सांगितलं की आपल्या रानात आपल्या उन्हाळ्यात पीक असेल तर रसशोषण किडींचा प्रादुर्भाव होणारच. हे रसशोषण किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी जर त्या तुम्ही मल्चिंग केलं तर मल्चिंगच्या रिफ्लेक्शनमुळं बऱ्याच वेळा त्या थ्रिप्सला किडींना किंवा मावा किडींना किंवा ते पांढरी माशीला ते सुचत नाही की काय करावं ते उन्हाळ्यामध्ये. त्यामुळं अशा वेळेला त्यांच्या त्या बुद्धीवरती आपण अटॅक करतो त्या रिफ्लेक्शनमुळं. अशा प्रकारे ती कीड आपल्या पिकापासून लांब राहते, बरोबर, पिकाकडे ओढली जात नाही. तसेच मातीमध्ये ओलावा टिकून राहतो. मल्चिंग जे आहे त्यामुळं मातीमध्ये चांगला ओलावा टिकून राहतो, मायक्रो क्लायमेट चांगलं डेव्हलप होतं आणि जी बाष्पीभवन आहे ते खूप चांगलं मोठ्या प्रमाणात तर रोखलं जातं. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट गरजेची आहे. आणि पिकाची वाढ जी आहे ती योग्य होते, म्हणजे पाणी चांगलं मिळालं, रोगकिडीचा प्रादुर्भाव नाही होत, गवत आपण आटोक्यात ठेवलेलं आहे, कीटक प्रतिबंधक आपण केलेलं आहे, तर सगळं ऑटोमॅटिक पिकाचा पोषक वातावरण तयार होतं. आणि अशा प्रकारे पोषक वातावरण तयार झाल्यामुळं जी वाढ आहे मुळांची, पिकांची, ती चांगली होते. त्यामुळं याचा वापर नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरेल. धन्यवाद.